प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सागर सईला त्याची आणि आदित्यची गोष्ट सांगत असतो. तो सईला सांगत असतो की एक लहान मुलगा त्याच्या वडिलांसोबत राहत होता. मात्र त्या वडिलांवर खूप कर्ज होतं आणि हे जेव्हा त्या लहान मुलाला कळलं तेव्हा त्याला खूप वाईट वाटलं. त्याला काही करून आपल्या वडिलांना मदत करायची होती. आणि मग एके दिवशी तो त्यांच्याजवळ गेला आणि त्याने त्यांना सांगितलं की बाबा, मला ती जादूची पिगी बँक आणून द्या, म्हणजे आपल्याला त्या पिगी बँकमधून खूप पैसे मिळतील. आणि मग त्याच्या बाबांनीसुद्धा त्याच्या वाढदिवसाला त्याला एक पिगी बँक आणून दिली आणि ती पिगी बँक बघून तो लहान मुलगा खूप खुश झाला. आणि मग त्यानंतर आपल्याला बाबांना लवकरात लवकर भरपूर पैसे देता यावेत म्हणून मग तो रोज त्या पिगी बँकमध्ये एक एक रुपया टाकत होता. आणि ते ऐकून सई सागरला विचारते की पप्पा, खरंच ती पिगी बँक जादूची होती का? त्यावर सागर सांगतो, नाही, असं काही नसतं बाळा. आणि त्यावर सई म्हणते, म्हणजे त्या मुलाचे बाबा त्याच्याशी खोटं बोलले का? आणि ते ऐकून सागरचे डोळे नकळतपणे भरून येतात. तो म्हणतो की याला खोटं बोलणं नाही म्हणत, त्या मुलाला वाईट वाटू नये, त्याला कोणत्याही गोष्टीचं टेन्शन येऊ नये म्हणून बाबांनी त्याला तसं सांगितलं होतं. सागरची ही गोष्ट ऐकून मुक्ता मनाशी म्हणते की नक्कीच या गोष्टीमधील मुलगा आदित्य आहे. तर दुसरीकडे सावनी ऑफिसमध्ये घडलेल्या प्रकाराचाच विचार करत असते. तिला सतत सागर आणि मुक्ताचं बोलणं आठवत असतं. ती खूप अस्वस्थ होते आणि त्याचवेळी आदी त्या ठिकाणी येतो. मम्मा अस्वस्थ आहे हे बघून तो लगेच तिच्या जवळ जातो. सावनी वैतागूनच त्याला विचारते की तू इथे काय करतोय, तुला झोप आली नाही का? त्यावर आदी म्हणतो की मम्मा, मला असं वाटलं की माझ्या शेजारच्या रूममध्ये सुद्धा एक प्रिटी वुमन झोपलेली नाही आहे, म्हणून मग मी इकडे आलो. सांग मी तुझ्यासाठी काय करू, की आपण लाँग ड्राईव्हला जायचं. मात्र सावनी वैतागून म्हणते की प्लीज आधी गप्प बस आणि जा इथून. आणि सावनीचं असं बोलणं ऐकून आधी नाराज होतो आणि तो तेथून निघून जातो. तर दुसरीकडे सागर सईला सांगत असतो की तो मुलगा रोज एक एक रुपया त्या पिगी बँकमध्ये टाकत होता. मात्र एके दिवशी अचानक त्याच्या हातून ती पिगी बँक फुटली. त्या मुलाला या गोष्टीचा खूप त्रास झाला. तो खूप रडत होता आणि मग त्यानंतर त्याच्या बाबांनी रात्रभर जागून ती पिगी बँक पुन्हा जोडली, त्याला छान कलर दिला. त्यामुळे ती पिगी बँक आधीपेक्षा सुद्धा सुंदर झाली. आणि मग दुसऱ्या दिवशी जेव्हा त्या मुलाने त्या पिगी बँकला बघितलं तेव्हा तो खूप खुश झाला. आणि त्यावर सई विचारते की त्या मुलाला समजलं नाही का ती पिगी बँक त्याच्या बाबांनीच जोडली होती? त्यावर सागर सांगतो नाही, कारण त्या बाबांनी त्याला असं सांगितलेलं की ही पिगी बँक तुझ्यासाठी एंजलने पुन्हा बनवली आहे. त्यावर सई विचारते, म्हणजे त्याचे बाबाच त्याच्यासाठी एंजल आहेत आणि हे त्याला माहितीच नाही का? आणि त्यावर सागर रडतच म्हणतो की अजूनपर्यंत त्याला माहीत नाही की त्याचे बाबाच त्याचे एंजल आहेत ते. आणि ते ऐकून मुक्ताला देखील खूप वाईट वाटतं. तर सई सागरला मिठी मारत म्हणते की पप्पा, माझ्यासाठी तूच माझा एंजल आहे. आणि मग त्यानंतर ती झोपी जाते. सागर आणि मुक्ता तिच्या डोक्यावर हात फिरवत बेडवरच बसलेले असतात.
आणि मग मुक्ता सागरला विचारते की या गोष्टीमधील तो मुलगा आणि त्याचे बाबा म्हणजे आदित्य आणि तुम्ही ना? मात्र त्यावर सागर काही उत्तर न देता खाली मान घालतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ताने छान नाश्ता बनवलेला असतो. ती पुरूला नाश्ता वाढते. त्यानंतर इंद्रासुद्धा त्या ठिकाणी येते. तर मुक्ताने पोह्यांवर भरपूर खोबरं किसून टाकलेलं असतं. तर इंद्रा म्हणते की खोबऱ्यामध्ये पोहे आहेत की पोह्यांमध्ये खोबरं तेच कळत नाही आहे, एवढं खोबरं का वापरलं तू? आणि मी माझ्या भाजीसाठी सुद्धा चिरून ठेवलं होतं ना, ते सुद्धा तू घेतलंस. आणि इंद्राचं असं बोलणं ऐकून मुक्ताला खूप वाईट वाटतं. तर बापू म्हणतात की अगं कशाला उगाच सुनबाईला बोलते, तिने बघ ना किती छान पोहे बनवलेत, एकदा टेस्ट कर. मात्र इंद्रा म्हणते की या पोह्यांमध्ये सोरे नाही आहेत का? त्यावर मुक्ता खाली मान घालूनच नाही म्हणते. तर इंद्रा वैतागून म्हणते मग मला हे पोहे खायचेच नाही आणि ती डिश बाजूला करते. आणि तिच्या अशा वागण्यामुळे बापूंना तिचा खूप राग येतो आणि मग ते तिची डिश घेतात आणि सागरजवळ जात म्हणतात की हे घे पोहे, सुनबाईने बनवले आहेत, तू टेस्ट कर आणि सांग कसे झालेत. आणि मग सागर ते पोहे खात सांगतो की खरंच छान झाले आहेत. त्यामुळे इंद्रा अजून वैतागते. ती मुक्ताला म्हणते की निदान मला चहा तरी दे. त्यामुळे मुक्ता लगेच चहा बनवायला जाते. तर सागर तिला सांगत असतो की आज तुम्ही लवकर ऑफिसला या, कारण आपल्याला कॉस्ट्यूम ट्रायल करायचे आहेत. त्यावर मुक्ता सांगते हो मी घरातील काम आवरते, क्लिनिकमध्ये सुद्धा एक सर्जरी आहे, ती झाली की मी लगेच ऑफिसला येईल. त्यावर सागर म्हणतो ठीक आहे, पण लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा. त्यावर मुक्ता म्हणते हो तुम्ही काळजी करू नका. आणि मग त्यानंतर इंद्राचा चेहरा पडलेला असतो म्हणून सागर तिला म्हणतो की मला आज तुझ्या हातचं पापलेट खायचं आहे. आणि ते ऐकून इंद्राचा चेहराच खुलतो. ती म्हणते की मी नक्की बनवेल आणि त्यामुळे सागर खुश होत तेथून निघून जातो. तर इंद्रासुद्धा खूप खुश असते आणि ते बघून बापू आणि मुक्ताला देखील आनंद होतो. दुसरीकडे सावनी मेकअप करत असते. त्याचवेळी आदित्य एक लेटर घेऊन येतो. तो सावनीला सांगतो की हे लेटर शाळेमधून आलं आहे, तू प्लीज बघ. मात्र सावनी ते बाजूला फेकून देते. ते बघून आदीला वाईट वाटतं. तो सावनीला म्हणतो की मम्मा प्लीज एकदा ते बघ, कारण मला त्या ठिकाणी जायचं नाही आहे. त्यावर कोणत्या तरी माधवी म्हणून कोणाचा तरी नंबर आहे. आणि त्यावर सावनी म्हणते की नेमकं कशाचं लेटर आहे ते. त्यावर आदित्य सांगतो की काउन्सलिंगचं आणि मला त्या सेशनला बिलकुल जायचं नाही. पण सावनी म्हणते की स्कूलने सांगितलं आहे म्हटल्यावर तुला जावंच लागेल, पण तू काळजी करू नको, तू तिथे जा, त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची तुला हवी ती उत्तरं दे, उगाच काळजी करू नको. आणि त्यावर आदी म्हणतो ठीक आहे आणि तो तेथून निघून जातो. तर सावनी ते लेटरही बघत नाही. त्यामध्ये माधवीचाच म्हणजे मुक्ताच्या आईचा नंबर असतो.
तर दुसरीकडे कॉस्च्युम ट्रायल सुरू असतात. मुक्ता डॉक्टरच्याच वेशात असते आणि तिला बघून मार्केटिंग हेड म्हणतात की तुम्ही अगदी खरंच डॉक्टर वाटत आहात. आणि त्यावर सागर म्हणतो की अहो, त्या आहेच डॉक्टर. आणि ते ऐकून त्या सगळ्यांनाच आनंद होतो. तर ते मार्केटिंग हेड सांगतात की आपण अजूनही छोटे मोठे बदल करूयात. मात्र त्यावेळी मिहीर म्हणतो की सागर दादूस, मला असं वाटतं की आपण थोडा वेळ थांबायला हवं, कारण बाकीचे बोर्ड मेंबर्स अजून आले नाहीत, उगाच नंतर प्रॉब्लेम नको. आणि त्याच वेळी सावनी इतर दोन बोर्ड मेंबर्सला घेऊन त्या ठिकाणी येते. ती विचारते की हे सगळं काय सुरू आहे आणि त्यावर ते मार्केटिंग हेड सांगतात की मुक्ता मॅडमची कॉस्च्युम ट्रायल सुरू आहे. आणि ते ऐकून सावनी खूप चिडते. ती म्हणते की हीच मॉडेल आहे हे कोणी ठरवलं? त्यावर सागर म्हणतो की ही कंपनी माझी आहे आणि इथले जास्तीत जास्त बोर्ड मेंबर्स माझ्या बाजूने आहेत, त्यामुळे माझ्या कंपनीच्या प्रोडक्टची मॉडेल कोण असणार ते मी ठरवणार, तू नाही. मात्र त्यावर सावनी हसतच म्हणते की ठीक आहे, मग आता तू पुन्हा एकदा तुझ्या बोर्ड मेंबर्सला विचार की त्यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे. आणि मग ती तिच्यासोबत जे दोघे जण आलेले असतात, मिस्टर कुलकर्णी आणि मिस्टर सराफ, त्यांना विचारते की सांगा तुम्ही सागरला, घाबरू नका. मात्र ते दोघे जण खाली मान घालतात. त्यामुळे सावनी हसतच म्हणते काही हरकत नाही, मीच सांगते. आणि मग ती सागरला सांगते की या दोघांनाही असं वाटत आहे की या प्रोडक्टची मॉडेल मी असावी. आणि ते ऐकून सागर रागातच त्यांच्याकडे बघतो, तर ते खाली मान घालतात. तर सावनी हसतच सागरकडे बघत असते आणि त्यामुळे सागर काही बोलणार पण इतक्यात मुक्ता त्याला थांबवते. तर सावनी म्हणत असते की बघ सागर, माझ्या बाजूने आम्ही तिघे जण आहोत आणि तुझ्या बाजूने फक्त तुम्ही दोघे जण. आणि त्यावर ते मार्केटिंग हेड म्हणतात की मला देखील असंच वाटत आहे की मुक्ता मॅडमने मॉडेल व्हावं. मात्र सावनी म्हणते की तुम्ही बोर्ड मेंबर आहात का नाही ना, मग यात तुमचा काही संबंध नाही आहे. असं असेल तर मग हा सागर सगळ्यांकडूनच वोट घेईल आणि त्याला काही अर्थ नाही. आणि मग ती सागरला सांगते की फेअर चान्स आम्हा दोघींनाही मिळायला हवा. नेपोटिझममधून मुक्ताच या प्रोडक्टची मॉडेल झालेली मला अजिबात चालणार नाही. जर तुला चान्स द्यायचा असेल तर आम्हा दोघींनाही समान चान्स दे. आणि त्यावेळी मुक्ता काही बोलणार इतक्यात सागर तिला थांबवतो आणि तो सावनीला विचारतो की नेमकं काय म्हणायचं आहे तुला. आणि त्यावर सावनी म्हणते की माझ्यामध्ये आणि मुक्तामध्ये एक कॉम्पिटिशन होईल आणि मग त्या कॉम्पिटिशनमध्ये जे कोणी जिंकेल तीच या प्रोडक्टची मॉडेल होईल. जर मी जिंकले तर मुक्ताला पुन्हा या ऑफिसमध्ये पाय ठेवता येणार नाही आणि जर ती जिंकली तर मी माघार घेईल. सावनीचं हे बोलणं ऐकून मिहीर म्हणतो की हा काय वेडेपणा आहे. तर सावनी म्हणते वेडेपणा नाही तर हे चॅलेंज आहे. पण त्यावर मुक्ता काही न बोलता बाहेर जाण्यासाठी निघते. तर सावनी मुद्दाम तिच्या मागे जात विचारते की काय झालं मुक्ता?
घाबरलीस का मला? आणि त्यावेळी सागरमध्ये येत म्हणतो की आम्हाला हे चॅलेंज मान्य आहे आणि ते ऐकून मुक्ताला धक्का बसतो. तर सागर मुक्ताचा हात हातात घेत म्हणतो की सावनी, मुक्ताला घाबरण्याची काही गरज नाही, कारण तिच्यासोबत तिचा नवरा आहे आणि आम्हा दोघांनाही तुझं हे चॅलेंज मान्य आहे. त्यावर सावनी म्हणते ठीक आहे, मग उद्याच्या पार्टीमध्येच आम्हा दोघींमध्ये ही कॉम्पिटिशन होईल आणि जी हे चॅलेंज जिंकेल तीच या प्रोडक्टची मॉडेल असेल. आणि मग त्यानंतर ती तेथून निघून जाते. तर इकडे मुक्ता वैतागून सागरचा हात सोडते आणि नेमकं ते सावनी बघते आणि खुश होते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत आदित्य माधवीकडे सेशनसाठी जातो, मात्र तो माधवीसमोर पैसे टाकत म्हणतो की जर पैसे कमी पडले तर मी माझ्या हर्ष पप्पांना सांगून अजून मागवून घेईल, हे पैसे घ्या आणि मला इथून जाऊ द्या. आणि त्याचं असं वागणं बघून माधवी खूप चिडते. तर दुसरीकडे मुक्ता खूप घाबरलेली असते. ती रडतच सागरला म्हणत असते की मी एक डॉक्टर आहे, मी हे मॉडेलिंग वगैरे नाही करू शकत. पण सागर तिला शांत करत समजावतो आणि सांगतो की सईचा तुमच्यावर खूप विश्वास आहे, ती तुम्हाला सपोर्ट करते आणि त्यामुळे तुम्हालासुद्धा हे धाडस करावंच लागेल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.